नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सत्या किचनमध्ये झोपलेला असतो. तेव्हा मीराला वाटतं की आता मला इथे काम करायचं आहे, मग आता यांना उठूही शकत नाही, खूप छान मस्त झोपलेत. मीरा आता सत्याची गादी ओढत ओढत पुढच्या घरात नेण्यासाठी जोर लावून ती गादी ओढत असते, पण मात्र सत्या काही तिला ओढतच नाही. आता मात्र थोडी थोडी गादी ओढत असलेल्या मीराला बघून सत्या जोरजोरात ओरडायला लागतो, अरे बापरे, धूमकेतू, भूकंप होतोय, भूकंप होतोय, वाचवा वाचवा. तेव्हा मीरा म्हणते, हो असं काय करायला, मीच होते, मी गादी ओढत होते. तेव्हा सत्या म्हणत होतो, पण तू असं का करत होती धूमकेतू, तू काही होडी होडी खेळत होती की काय? तेव्हा मीरा म्हणते, नाही हो, मला इथे कामे करायची आहे ना, आणि तुम्ही इथे झोपलाय म्हणून तुम्हाला ओढत नेत होते पुढच्या घरामध्ये. तेव्हा सत्या बोलतो, अगं मी काय कुकुलं बाळ आहे का ओढत न्यायला, अगं मला उठवायचं ना आवाज देऊन. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो उठवलं होतं की मी, खूप आवाज दिले होते, पण तुम्ही उठाल तेव्हा ना, फार तुमच्या डोळ्यावरती पाणीसुद्धा शिंपडलं तरीही उठायला तयार नाही. तेव्हा सत्या म्हणतो, काय पाणी शिंपडलं? नाही नाही, मला आवाज दिला असता तरी मी जागा झालो असतो, मी खूप जागसूद झोपतो हं, तुला माहिती आहे का, आज माझ्या अंथरुणा शेजारून मुंगी जरी कुचकुच करायला लागली ना तरी मला जाग येते, ओ तुला माहिती नाही आहे. तेव्हा मीरा म्हणते, हो का, तुमच्या कानात वाघ येऊन जरी डरकाळी फोडून गेला ना तरी तुम्ही त्याला म्हणाल, अरे बाबा खूप भारी झोप लागली, थोड्या वेळच्याने. आता मात्र हे सगळं डोकावून मधू बघत असते आणि खूप हसत असते. तेव्हा सत्या बोलतो, काय बी काय बोलायली, आणि एवढ्या सकाळी उठायची गरजच काय, मी म्हणतो जा ना, जाऊन झोप आणि मला पण झोपू दे. तेव्हा मीरा म्हणते, अहो तुम्हाला चहा प्यायचा आहे की नाही, आणि बाकीची पण कामं करायची, मला मला झोपून कसं जमेल, नाही नाही तुम्ही पुढे झोपा बरं. तेव्हा सत्या म्हणत असतो, नाही हं, मला इथेच झोपायचं आहे, असे म्हणून तो गादीवरती झोपतो. आता मीरा म्हणत असते, अहो उठा की. तर हे सगळं बघून मधू खूप हसत असते. त्याच वेळेस पाठीमागनं तिची आई येते आणि तिचा कान पिरगाळते आणि म्हणते, काय गं गुपचूप गुपचूप भांडण ऐकतेस त्यांचं, तुला काही समजतं की नाही? तेव्हा मधू म्हणते, अगं आई भांडण नाही ऐकत, प्रेम बघायले प्रेम. तेव्हा मीराची आई म्हणते, काय प्रेम? तेव्हा मधू म्हणते, बघ ना ताई किती बदलली, आधी आम्ही जास्त वेळ झोपायचो तर किती चिडचिड करायची, आमच्यावरती ओरडायची, आणि आता स्वतःचा नवरा गाढ झोपलेला बघून तिला उठवावंसं वाटेना. बघ बघ कशी गादी ओढत होती, बघ किती बदलली तुझी पोरगी. तेव्हा आता मीराची आई म्हणू लागते, अगं संसार करायचा असेल ना तर असंच प्रेम असतं, हवं असतं त्यात, आणि मगच अशी भांडणं आणि प्रेम मिळून संसार खूप भारी होत असतो.
आता मीराच्या आईलाही खूपच आनंद वाटत असतो. तर इकडे पंकजने आता दुसऱ्या माणसाचा मोबाईल घेऊन निरूपाला फोन लावलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणते, बबड्या बरा आहेस ना तू, अजून तिथेच राहतोयस का? तेव्हा बबड्या म्हणतो, हो नाही, मला तुझी खूप आठवण येते गं, कधी तुझ्या मांडीवरती डोकं ठेवून झोपेल ना असं झालंय मला. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणते, काळजी करू नको, लवकरच ती वेळ येणार आहे, मी प्रयत्न करते ना, आणि तसं बी मी आज तुला भेटायला येणारच होते रे, बरं झालं तू फोन केला. तेव्हा लगेच पंकज बोलतो, आई येताना ना माझी डॉक्युमेंटची फाईल घेऊन ये, म्हणजे मी इकडे कसं इंटरव्ह्यूला वगैरे जाईल, प्रयत्न चालू राहतील ना माझे, कुठे नोकरी लागली तर लागली, आणि थोडेसे पैसेही आणावे लागतील गं. तेव्हा निरूपा म्हणते, हो बबड्या तू काळजी करू नको, तुला हवं ते मी सगळं आणेन, तुला खायला काही आणायचं आहे का सांग बरं, तुला काय खायचं आहे मी ते घेऊन येते तुझ्यासाठी. तेव्हा लगेच पंकज बोलतो, हो ना मम्मा, खूप दिवसाचं शाही पनीर नाही खाल्लं तुझ्या हातचं ना, तेवढं घेऊन येशील का मम्मा? तेव्हा पंकजला आता लगेच निरूपा म्हणू लागते, हो तुझ्या आवडीचं शाही पनीर मी आत्ता बनवते आणि लगेच डबा घेऊन येते, त्याचबरोबर काहीतरी गोडाचंही बनवते. आता मात्र त्याच वेळेस सुधाकर भाऊ आलेले असतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा कुणाचा फोन आहे आणि कुणाला जेवण बनवून नेणार आहे तू? तेव्हा लगेच निरूपा म्हणते, पारू. हा पारू, काळजी करू नको, मी आणते हा, तुझी तब्येत बरी होईपर्यंत मी डबा देईन तुला, काळजी करू नको. हो हो शाही पनीरच बनवते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, काय पारू आजारी आहे, बघू बघू मी बोलतो तिच्याशी. इकडे पंकजही ऐकत असतो. आता मात्र पंकज घाबरतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, नाही नाही तिची तब्येत बरी नाही आहे ना, तिला बोलताही येत नाही हो, म्हणूनच मला स्वयंपाक न्यायचा आहे ना, तुम्ही नका बोलू. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं आजारी आणि मग अशा माणसाला तू शाही पनीर आणि गोडाचं नेणार आहे का? आणखीन आजारी पाडशील तू त्या माणसाला. नाही नाही, मुगाची खिचडी, असा मऊ भात असं काहीतरी घेऊन जा ना, असं शाही पनीर कोणी नेतं का आजारी माणसाला? बघू पारूला मी सांगतो. असे म्हणून सुधाकर भाऊ निरूपाच्या हातून फोन हिसकावून घेतात. आता मात्र लगेच इकडे पंकज फोन बंद करतो. तेव्हा सुधाकर बोलतात, हॅलो पार्वती, पण मात्र फोन बंद झालेला असतो. तेव्हा निरूपामध्ये बघितलं ना, तिला नाही बोलता येतो. आता मात्र लगेच निरूपा किचनमध्ये निघून जाते. तर सुधाकर भाऊ विचार करू लागतात, नेमकं निरूपा जेवण नेणार कुणाला आहे? तर इकडे
सत्या आता सकाळी सकाळी ब्रश करायला लागलेला असतो, पण त्याचा ब्रशच त्याला आठवत नाही आणला की नाही. तेव्हा सत्या बोलतो, जाऊ दे, आजचा दिवस आता मी बोटांनीच ब्रश करतो. त्याच वेळेस मीरा ब्रश घेऊन येते, म्हणते हे घ्या तुमचा ब्रश मी आणलाय ना. तेव्हा लगेच सत्या बोलतो, याला म्हणतात प्रतिभा, खरंच किती भारी काम करायलीस तू.
खरंच बरं झालं आठवणीने आणला. तेव्हा मीरा म्हणते ठीक आहे ठीक आहे, कौतुक राहू दे, घ्या आवरून पटापट. आता सत्या ब्रश झाल्यानंतर आंघोळीला जातो. त्याला टॉवेलची आठवण येते. अरे बापरे, टॉवेल तर आणलाच नाही. त्याच वेळेस मीरा येते आणि दरवाजा वाजवते आणि म्हणते अहो धरा, तुमची आंघोळ झाली ना. आता लगेच मीरा सत्याला त्याचा स्वतःचा टॉवेल घेऊन आलेली असते. आता मात्र टॉवेल बघता सत्या खूपच खुश होतो आणि मनाशीच म्हणतो, खरंच धुमकेतू माझ्यासाठी किती करायली. तर आता आंघोळ वगैरे झाल्यानंतर मीराने खूप मस्त असा नाश्ता बनवलेला असतो आणि सत्याला आता बाहेर इथे खुर्चीवरती आणून दिलेला असतो. आता मात्र सत्या नाश्ता खात असतानाच मनाशीच बोलतो, खरंच आत्तापर्यंत मी फक्त बापाची बायको बघितली होती निरूपा, ती तर खूप डेंजर होती, पण बायको म्हणजे काय असतं हे मला आत्ता कळायला लागलं आहे. खरंच माझ्यावाली बायको तर खूपच भारी, किती करते माझ्यासाठी ना, सगळं आठवणीने माझं घेऊन आली, सगळं काही माझ्यासाठी करते, खूप भारी वाटतंय ना. तर इकडे आता सुजित कुमारची माणसे सगळ्या लोकांची भाडी घेऊन आलेली असतात. तर त्याच वेळेस आता सुजित कुमार विचारू लागतो, आता कुणाचं भाडं वसूल करायचं राहिलं आहे? तेव्हा लगेच त्याचा एक माणूस म्हणू लागतो, बॉस त्या माझी वहिनी नाही का, त्यांचं भाडं राहिलं आहे, पण ना त्यांच्याकडे जावंच वाटत नाही, कारण आता ते तेव्हापासून तुम्हाला कोणी घाबरतच नाही हो तिकडं, कारण त्या माझी वहिनीच्या नवऱ्याने तुम्हाला धू धू धुतलं, जेव्हा भेटला तेव्हा धुतलं, त्यामुळे तुमच्या नावात काही पावरच राहिली नाही. तेव्हा आता लगेच दुसरा माणूस बोलतो, आणि एक खास खबर आहे हा, माझी वहिनी आणि तिचा तो पाजीपती ते दोघेही इकडे राहायला आलेत पाच परतावणीसाठी, इथेच राहत आहेत ते. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, हो का, मग तर आता भाडं वसूल करायला तिकडे जावंच लागेल. तेव्हा दुसरा माणूस म्हणतो, बॉस नको, त्या माझी वहिनीचा नवरा पण या, नको नको, मला तर खूप भीती वाटते, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही त्याच्याकडे गेला ना तेव्हा तेव्हा त्याने धू धू धुतलंय तुम्हाला, नाही धुतलं नाही, धुवून तर वाळूच घातलंय, त्यामुळे मला तर खूप भीती वाटते बाबा. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, नाही, सुजित कुमारशी पंगा घेतलाय ना, आता सुजित कुमारचा इंगा बघावाच लागेल त्यांना, आता आपण त्यांच्या घरी भाडं वसूल करायला जायचंच. तेव्हा आता लगेच ते माणूस म्हणतो, चला मग. तेव्हा सुजित कुमार बोलतो, ए हे नाजूक काम संध्याकाळी करायचं आहे आपल्याला, आत्ता नाही, आत्ता बाकीची भाडी वसूल करून या. तर इकडे आता मीरा व सत्या सगळं आवरून देवळात आलेले असतात. तेच देवळात एक मावशी भेटतात आणि म्हणतात, काय गं मीरा, तुझे मालक आहे का? तेव्हा मीरा म्हणते हो. तेव्हा सत्या बोलतो, मालक नाही, मी ना सत्या. तेव्हा मीरा म्हणते, अहो मालक म्हणजे कुंकवाचे धनी, कळलं ना. त्याच वेळेस आता वरतून मनू येते, म्हणजे जी मागच्या वेळेस लग्न देवळात करत असताना सत्याने तिला ओढत घरी नेलेलं असतं आणि मीराने सत्याची कंप्लेंट केलेली असते ती मनू. आता मात्र मनूने सत्याला बघता सत्या दादा असे म्हणून बघत ती खुशच होत त्याच्याकडे येत असते. त्याच वेळेस मीराला सगळं काही पाठीमागचं आठवतं. मीरा लगेच तिला अडवते आणि म्हणते, ए बाई कुठे चाललीस तू, झालं गेलेलं सगळं विसरून जा, आता कशाला जुन्या गोष्टी उकरून काढायच्या. तर सत्या इकडे एका माणसाची गप्पा मारत असतो.
तेव्हा लगेच आता मनू म्हणू लागते, ए तुला काय करायचं आहे गं, मला बोलायचं आहे त्याच्याशी आणि किती दिवसाची मी त्याची वाट बघते भेट होण्याची, तू हो बाजूला, तू कोण मला अडवणारी. आता मनू लगेच सत्याजवळ येते आणि मीरा पुन्हा तिचा हात पकडते आणि म्हणते जाऊ दे ना, झालं गेलं विसरून जा ना. तेव्हा मनू म्हणते इथे माझा देव माणूस माझ्यासमोर उभा आहे आणि तू म्हणतेस त्याच्याशी बोलू नको. सत्यादा बरं झालं त्या दिवशी तू जर मला वेळेवर येऊन वाचवलं नसतं तर माझ्या आयुष्याची आज सगळी वाट लागली असती. तुझ्यामुळे मी खरंच सुखी संसार करते आज, खरंच खूप भारी झालं त्या दिवशी तू आला. तेव्हा सत्या बोलतो तुझं ठीक चालू आहे ना, मग टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीकच होत असतंय. आता मात्र लगेच मनू म्हणू लागते, पण ही कोण नाही रे तुझ्याबरोबर, ही तर मला तुला भेटूच देत नव्हती, कोण ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो ही तीच आहे जिने माझ्याविरुद्ध कंप्लेंट केली होती, एका नवरीला पळून नेलं म्हणून देवळातून. आता मात्र मनू म्हणते हो का? तेव्हा मीरा बोलू लागते तुम्हाला ना सगळं काही जमतं पण ओळख करून द्यायची नाही जमत का? मग आता मीरा सांगू लागते मी यांची बायको आहे मीरा. तेव्हा सत्याला लगेच मनू म्हणू लागते सत्यादा तू तर हिरो होताच पण बायको पण हिरोईनच केली या. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो हो बायको तशी बरी आहे माझी. तेव्हा मीराला राग येतो. मीरा म्हणते काय तशी बरी म्हणजे मी एवढी वाईट आहे दिसायला, मी चांगली नाही आहे का? आता दोघांमध्ये घासाघासी सुरू होतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो अगं धुमकेतू मी फक्त म्हणत होतो. मीरा म्हणते नाही नाही तुम्ही म्हणालाच कसे? तेव्हा म्हणून बोलते तुमच्या दोघांचं चालू द्या, मी जाते, माझी वाट बघायला येते, असे म्हणून ती निघून जाते. तर आता सत्या आणि मीरा देवळात वरती आलेले असतात. तर खूप मोठीशी रांग लागलेली असते. तेव्हा सत्य म्हणतो ए धुमकेतू इथूनच दर्शन घ्यायचं का, मला खूप दमायला झालं आहे, केवढी मोठी रांग आहे, आपला नंबर कधी लागेल? त्याच वेळेस गुरुजी येतात आणि म्हणतात मीरा जावई बापू चला चला तुम्ही इथे का उभा आहे, चला बरं तुमचा मान आहे. मीरा या घरची जावई एक आहे आणि जावयांना घेऊन आली ना, मग आतमध्ये चला बरं. आता लगेच मीरा आणि सत्या दोघेही आतमध्ये येतात, दर्शन घेतात. तेव्हा गुरुजी बोलतात चला साकडं घालूया, सांगा बरं दोघांची नावे. तेव्हा सत्या बोलतो माझं नाव सत्या. तेव्हा आता गुरुजी म्हणू लागतात असं नाही, पूर्ण नाव सांगा. तेव्हा मीरा म्हणते श्री सत्यजित सुधाकर गायकवाड आणि मी सौभाग्यवती मीरा सत्यजित गायकवाड. आता मात्र गुरुजी त्या दोघांचंही साकडं घालतात आणि दोघांनाही एक एक फूल देतात आणि आता पुन्हा नमस्कार करून ते फूल देवासमोर व्हायला सांगतात. तेव्हा आता लगेच गुरुजी बोलतात चला जावई बापू आता आरतीची वेळ झाली आणि अधूनमधून येत जा, आज आरतीचा मान तुमचा आहे. आता सत्याच्या हातनं इथे आरती होत असते. सत्या आरती ओवाळतच असतो, त्याला खूप छान वाटतं. तर आता तो मीरालाही खुणवतो आणि आपल्या हाताला हात लावायला सांगतो. मीरालाही खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा सत्या मनाशीच बोलतो आजपर्यंत मी जिथे जायचो तिथे फक्त मला पनोती पनोती असेच म्हणायला ऐकायला यायचं, पण आज या धूमकेतूमुळे मला एवढं चांगलं आयुष्य जगायला मिळालं, खरंच मला खूप भारी वाटतंय. तिच्यामुळे सगळं काही जगच बदललं आहे माझं. हे आयुष्य मला खूप आवडलं आहे, ते फक्त धूमकेतूमुळे झाले, असे म्हणून आता सत्या खूपच आनंदून गेलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सुजित कुमार आता मीराच्या घरी भाडं वसूल करण्यासाठी आलेला असतो. आता तो घरातील वस्तूंची तोडफोड करत असतो, तेव्हा मीरा त्याला अडवायला जाते. तर आता सुजित कुमार तिचा हात पकडतो. त्याच वेळेस सत्यजित बाहेर नाही येतो आणि म्हणतो, हात सोड तिचा. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, नाही सोडणार, चल काय करशील. तेव्हा आता सत्या लगेच खाडकन त्याच्या कानाखाली ठेवतो. आता मात्र सुजित कुमार लगेच रागाच्या भरात मीराला म्हणू लागतो, आत्ताच्या आत्ता घर खाली करायचा, माझं घर आत्ताच्या आत्ता खाली झालं पाहिजे, मला काहीही माहिती नाही. तेव्हा मीरा बोलते, असं काय करताय, एवढ्या रात्री कुठे जाणार आम्ही? आता मात्र सत्या कशी मदत करणार मीराची हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.